मंडळी नमस्कार. आणि आता या सध्या स्थितीला पूर्ण मतदारसंघामध्ये चर्चा फक्त विधानसभेची आणि बाजी मारणार कोण या चर्चेंना उधाण आलं आहे. सध्या जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघामध्ये वीस वर्षापासून मतदारसंघाची धुरा सांभाळत असलेले आमदार डॉक्टर संजय कुटे आणि त्यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये गेल्या वीस वर्षाच्या कालावधीमध्ये या मतदारसंघात कर्मयोद्धा ही आपल्या कर्तृत्व शैलीतून पदवी मिळवली आणि गेल्या वीस वर्षामध्ये प्रभावी शैलीतून त्यांनी मतदारसंघ नव्हे तर प्रदेश पातळीवर आणि राष्ट्रीय प्रचार भूमिकेत आपली महत्त्वपूर्ण भूमिका बजावली असली तरी येणाऱ्या या विधानसभे निवडणुकीसाठी हा कर्मयोद्धा असलेल्या मतांची गोळाबेरीज करण्यास सक्सेस ठरू शकतो का, हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. जळगाव जामोदचं या मतदारसंघाचं राजकारण हे मतांच्या गोळी बेरजे मतांच्या जमा बेरजेवर ठरलेलं आहे आणि या मतदारसंघाचे कर्मयोद्धा आमदार डॉक्टर संजय कुटे यांना हे साध्य करणं सहज जमत असतं आणि म्हणून गेल्या वीस वर्षापासून या मतदारसंघामध्ये कर्मयोद्धा आमदार डॉक्टर संजय कुटे हे सातत्याने कार्यरत आहे आणि या मतदारसंघाची जातीय समीकरणं, विविध धर्मांशी असलेला सहसंबंध आणि प्रत्येकावर असलेली पकड, कुणालाही नकार न देण्याची भूमिका हे त्यांच्या गेल्या वीस वर्षाच्या कारकिर्दीचं गणित असून या गणितामध्ये होणाऱ्या विधानसभेमध्ये काही फेरबदल होईल का याबाबत आपण आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी संतोष पिंगळे आणि या आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहणार आहोत की या मतदारसंघामध्ये आमदार डॉक्टर संजय कुटे ज्यांना लोकांनी कर्मयोद्धा ही पदवी बहाल केली असेल, विकासाचा महामेरू म्हटलं असेल, तो विकासाचा महामेरू यावेळेस विजयाची गणितं कशी मांडणार? नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीचा उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या माध्यमातून महायुतीने दिलेल्या उमेदवाराला लढवून विजयी करण्यासाठी आमदार डॉक्टर संजय कुटे यांची रणनीती, मतांची गोळाबेरीज, जातीय समीकरणे आणि त्यासाठी कोणत्या व्यूहरचना रचणे गरजेचं आहे याचं कसं जपलेला हा भाजपातील मुरब्बी नेता आता आपल्या या विधानसभेसाठी काय भूमिका घेणार हे महत्त्वाचं ठरतं. बुलढाणा लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीने केलेली खेळी ही अत्यंत महत्त्वपूर्ण होती, परंतु या खेळीला छेद देण्याचं काम या भाजपाच्या या उमेदवाराने महायुतीच्या माध्यमातून विजयाचं गणित आणण्याचं काम केलं आहे. तरी महाविकास आघाडी हा आज स्थितीला भरभक्कम पक्ष असून महायुतीला संपूर्ण राज्यात छेद देण्याचा प्रयत्न केला असेल तरी या विधानसभा क्षेत्रामध्ये यांची काय भूमिका राहू शकते हे सुद्धा गणित सगळ्यांना चर्चेचं आणि डोकेदुखीचं ठरणारं आहे. परंतु निर्भीडपणे आमदार डॉक्टर संजय कुटे यांची कार्यपद्धती ही जोमात आहे. दोन हजार नऊ च्या विधानसभा निवडणुका यामध्ये नवख्या उमेदवाराला महाविकास आघाडी विशेषतः काँग्रेसच्या माध्यमातून रामविजय बुरुंगले यांच्या माध्यमातून देण्यात आलेली उमेदवारी आणि याच वेळेस या मतदारसंघातील सहकार क्षेत्रातील नावाजलेले नेतृत्व प्रसेनजित पाटील यांनी वंचितच्या माध्यमातून या मतदारसंघात आपलं अस्तित्व निर्माण करण्यासाठी दिलेला लढा, या दोघांच्या मतांच्या गोळाबेरजेमध्ये आमदार डॉक्टर संजय कुटे यांचा विजय हा निसटता झाला होता. आणि दोन हजार चौदाच्या दोन हजार एकोणावीसच्या बाबतीतही मतांची विभागणी करणं आणि त्याला आपल्या बाजूने कसं सकारात्मक करण्याचं काम हे ज्या पद्धतीने आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी आपल्या माध्यमातून केलं आहे. मंडळी, महाविकास आघाडीचं सरकार दोन हजार एकोणावीसला स्थापन केल्यानंतर दोन अडीच वर्षानंतर भाजपा यांच्या माध्यमातून राज्यात प्रादेशिक पातळीवर असलेल्या पक्षांना फोडण्याचं कारस्थान हे मोठ्या प्रमाणात झालं आणि शिवसेनेला जय महाराष्ट्र करून भाजपासोबत महायुतीत येऊन सत्ता स्थापन करण्याचं काम ज्या नेत्यांनी केलं त्यामुळे शिवसेनेला या महाराष्ट्रात एक सहानुभूतीची लाट मिळाली. तर त्याच्या पाठोपाठ राष्ट्रवादीचे अजितदादा यांनी शरद पवारांच्या वृत्तीला छेद देत महायुतीशी आणि सत्तेसोबत राहण्यासाठी आणि विकासाच्या नावाखाली सोडचिठ्ठी दिली आणि ते सुद्धा महायुतीत तिसरा पक्ष म्हणून सहभागी झाले. त्यामुळे महाविकास आघाडीला लोकसभा निवडणुकीमध्ये जनसामान्यांची असलेली सहानुभूती हे महायुतीला झटका देणारी ठरली आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून एकतीस उमेदवार या ठिकाणी निवडून आले. सांगलीतला एक उमेदवार अपक्ष आला, तो सुद्धा महाविकास मिळायला मिळाला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीची भूमिका ही खरोखर दर्जेदार राहिलेली आहे. परंतु जळगाव जामोदमधील मतदारसंघातील विधानं पाहता कुणाची राजी नाराजी आणि याचा आपण कसा फायदा घ्यावा हे गणित साधण्याचं काम या कर्मयोद्ध्याला जमतं आणि या कर्मयोद्ध्याने दोन हजार एकोणावीसलाही असाच फायदा घेतला आहे हे राजकीय मंडळींना चांगलं माहीत आहे. तरी काँग्रेसमध्ये तिकीट वाटपाच्या वेळी झालेल्या खेळीचा फायदा पुरेपूर या कर्मयोद्ध्याने घेतला असून यावेळी ते नाराज नेतृत्व शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये सहभागी झालेलं आहे आणि महाविकास आघाडीच्या रणनीतीला आता कोणते दिवस येणार किंवा काँग्रेसचे मुकुलजी वासनिक हे जे जिल्ह्याचे गॉडफादर आहेत ते नक्कीच धक्कातंत्र देणार की यावर काय भूमिका घेतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. तरी मतदारसंघामध्ये कर्मयोद्ध्यांची भूमिका ही नक्कीच विजयाचं गणित निर्माण करण्यासाठी कर्तव्य तत्पर आहे असा आशाभाव त्यांच्या चर्चेतून दिसून येतो. तरी होणाऱ्या या विधानसभेसाठी कर्मयोद्धा आपल्या असलेल्या रणनीतीमध्ये सक्सेस ठरणार की महाविकास आघाडी यावेळी आपली काय भूमिका घेणार हा सध्या चर्चेचा विषय ठरतोय. याबद्दल मी माझं मत प्रकट केलं आहे. आपल्याला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, सबस्क्राईब करा. मला ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद.